नमस्कार मित्रांनो पाण्यासारखा पैसा जर हातातून निष्ठून जात असेल तर एकदा आज बघा ह्या वास्तू टिप्स नंबर एक शोच केल्यानंतर केव्हाही नंबर नाणी आणि नोटा घरात सुख शांती समृद्धी आणि संपत्ती टिकून ठेवण्यासाठी काही गोष्टींचे पालन करणे आवश्यक आहे हिंदू धर्मात हे नियम वास्तू म्हणून ओळखले जातात प्राचीन काळापासून या गोष्टींची विशेष काळजी घेतली जात आहे वास्तूंशी संबंधित बाबींमध्ये धर्म आणि शास्त्रांशी संबंधित बाबींचाही समावेश करण्यात आला आहे मित्रांनो तुम्ही तुमच्या आजूबाजूला रात्रंदिवस मेहनत करणारे अनेक लोक पाहिले असतील जे त्यांच्या आयुष्यात आर्थिक अडचणी असूनही रात्रंदिवस मेहनत करतात पैसा येतो पण टिकत नाही त्यासाठी ते सर्व प्रकारचे उपाय करतात पण परिस्थिती जैसे तसेच राहते या समस्येवर मात करण्यासाठी ज्योतिष आणि वास्तुशास्त्रामध्ये उपाय सुचवले आहेत आज आम्ही तुम्हाला वास्तु आणि ज्योतिषशास्त्रानुसार उपाय सांगणार आहोत ज्याचा आपण अवलंब करून आर्थिक संकटांवर मात करता येईल पण त्या आधी जर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्स मध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा नंबर एक उत्तर दिशेला कारंजे ठेवणे आर्थिकदृष्ट्या फायदेशीर आहे घरामध्ये दरवाजा समोर दुसरा दरवाजा करणे टाळा यामुळे धनसंचय होण्यास मदत होत नाही नंबर दोन सर्वप्रथम घरात किंवा दुकानात नेहमी कोळ्याचे जाळे असल्यास ते ताबडतोब काढून टाका आणि भविष्यात स्वच्छतेची पूर्ण काळजी घ्या तीन, तसे जर नंबर तुमच्या घराच्या किंवा दुकानाच्या भिंतीवर काही खुणा असतील किंवा त्याचे कवच निघू लागले असेल तर ते त्वरित दुरुस्त करा हे तुम्हाला पैशाशी जोडण्यात मदत करेल अशाही समस्या असू शकतात नंबर चार जर तुम्हाला तुमच्या घरातील किंवा दुकानातील झाडांवर कोरडी पाने दिसली तर लगेच कापून टाका नाहीतर तुमच्या घरची आर्थिक परिस्थिती अन्यथा तुमच्या घरात आर्थिक समस्या वाढू शकतात नंबर पाच याशिवाय घर किंवा दुकानाच्या आसपास वट तळ असेल तर ते खूप धोकादायक आहे ते अशुभ आहे यामुळे खर्च आणि आरोग्याच्या समस्या निर्माण होतात नंबर सहा वास्तुशास्त्रानुसार आगमनाची ईशान्य दिशा आहे आणि जर जड वस्तू या दिशेने ठेवल्या असतील आणि या ठिकाणी खूप घाण असेल तर यामुळे आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागेल घरात पैसा येण्याचा वेग मंदावतो नंबर सात ईशान्य नंबर सात ईशान्य दिशेला सतत अंधार असेल तर कुटुंबातील समस्यांमधील मतभेद वाढू शकतात त्यामुळे या दिशेला नेहमी प्रकाश असावा नंबर आठ त्याचप्रमाणे दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते या दिशेला दरवाजा किंवा तिजोरी ठेवल्याचे भा आणि जीवितहानी होते असा वास्तवशास्त्रात उल्लेख आहे नंबर नऊ वास्तुशास्त्रात असे सांगितले आहे की घरातील पूजा खोलीत कमलगट्टाची माळ ठेवल्याने आर्थिक दुर्बलता दूर होते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घरातील सदस्यांवर राहतो असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे आर्थिक संकट कायम राहिल्यास घराच्या उत्तर पूर्व दिशेला एका भांड्यात ठेवा आणि ते मीठ वेळोवेळी बदलत राहा नंबर दहा ज्योतिष जो घरी घरी चुकूनही काटेरी झाडे असू नयेत ज्योतिषशास्त्रात हे अशुभ मानले जाते ही झाडे घरात आशीर्वाद येऊ देत नाहीत नंबर अकरा जर आपण टिप्स बद्दल बोललो तर घराच्या उत्तर दिशेला धातूचे कासव ठेवा यामुळे घरात सकारात्मकता येते कासवाला भगवान विष्णूचा अवतार असल्याचे सांगितले जाते नंबर बारा बर्याच लोकांना भरपूर जुनी बिले अनावश्यक कागद किंवा विविध वस्तू इत्यादी पर्समध्ये मध्ये ठेवण्याची सवय असते आणि वास्तूतील संपत्ती स्थानावर कोणत्याही प्रकारची घाण हा एक मोठा दोष मानला जातो आणि तो पैशाच्या ठिकाणी अजिबात राहू देऊ नये वास्तूनुसार पर्स किंवा घरातील तिजोरी किंवा किवेतर कोणत्याही किंवा इतर कोणत्याही ठिकाण ज्या ठिकाणी तुम्ही पैसे किंवा तुमची संपत्ती ठेवता त्या ठिकाणी जले जलमत स्वच्छता राहिल्यास धनाची देवी लक्ष्मी क्रोधित होऊन तिथून निघून जाते नंबर तेरा वास्तुनुसार जे लोक आपल्या पर्सला आणि त्यात ठेवलेल्या पैशाला अपवित्र हातांनी स्पर्श करतात त्यांच्या पर्समध्ये कधीही टिकत नाहीत आणि ते सर्व प्रयत्न करूनही त्यांचे हात रिकामेच राहतात शौच केल्यानंतर हात न धुता पर्सला कधीही स्पर्श करू नये नंबर चौदा वास्तुशास्त्रानुसार पर्स मध्ये नेहमी नाणी आणि नोटा वे वेगवेगळ्या ठेवाव्यात अशा परिस्थितीत चुकूनही नाणी किंवा नोटा एकाच पर्स मध्ये कसेही ठेवू नका नंबर पंधरा झाडू कधीही उघड्यावर सहज कुणालाही दिसेल अशा ठिकाणी ठेवू नका तो नेहमी लपवून ठेवला पाहिजे बाहेरून येणाऱ्या कोणाही व्यक्तीला सहज दिसू नये असा ठेवावा नंबर सोळा वास्तूनुसार वा धारदार तीक्ष्ण वस्तू ठेवू नयेत वास्तूनुसार या सर्व गोष्टींमुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते ज्यामुळे पैशाचे आगमन थांबते लक्ष्मी निघून जाते आणि आर्थिक नुकसान सहन करावे लागते बरेच नंबर सतरा बरेच लोक त्यांच्या पर्स मध्ये मूर्त लोकांचे गुरु वडील पती किंवा पत्नी किंवा देवी देवतांचे फोटो ठेवतात वास्तुनुसार असे करणे शुभ मानले जात नाही ज्या लोकांची इच्छा असते की त्यांचे पाकिट नेहमी पैशाने भरलेले राहावे त्यांनी त्यात चुकूनही देव देवता किंवा मूर्त व्यक्तींचे फोटो ठेवू नयेत नंबर अठरा उत्तर दिशेला असलेल्या खोल्या आणि भिंती निळ्या रंगात ठेवा आणि लाल रंग टाळण्याचा प्रयत्न करा आणि या दिशेला अवजड वस्तू ठेवू नका नंबर एकोणावीस स्वच्छता राखल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते घरामध्ये जास्त वेळ कचरा ठेवू नये विशेषतः तुमच्या स्वयंपाकघरातील किचन सिंक तुमच्या स्वयंपाकघरातील सिंक मध्ये खरकटी वापरलेली भांडी ठेवू नका भांडी साफ केल्यानंतरच रोज रात्री झोपा नंबर वीस वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा व्यवस्थित ठेवावा नियमित दरवाजा साफ करणे आवश्यक आहे तुमच्या मेन गेट मधून कोणत्याही प्रकारचा आवाज आल्यास तो ताबडतोब दुरुस्त करा मान्यतेनुसार यामुळे तुमचे धनहानी होऊ शकते नंबर एकवीस रंगाला काळ्या वास्तुशास्त्रात नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते काळे कपडे परिधान करण्यामुळे जीवनावर अनेक परिणाम होऊ शकतात मान्यतेनुसार काळे कपडे परिधान केल्याने करिअर मध्ये चढ उतार येतात आणि तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते तर मित्रांनो कसा वाटला हा कशी वाटली ही माहिती माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा प्लीज आमचे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला ला सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू धन्यवाद